नमस्कार मित्रांनो, आज होते आमच्या शाळेमध्ये शिक्षण परिषद. मग काय, आमची लगबग सकाळपासूनच सुरू होती. हे आमचे चव्हाण सर. शाळेच्या प्रांगणामध्ये आज त्यांनी मान्यवरांच्या स्वागतासाठी खूप सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे. हे आमचे पवार सर आणि शिर्के सर. या ठिकाणी आपण पाहू शकता की चव्हाण सरांनी सुंदर हस्ताक्षरामध्ये अशी ही रांगोळी काढलेली आहे. शिवाय मान्यवरांच्या स्वागताचा ग्रीन बोर्ड चव्हाण सरांनी स्वतःच लिहिलेला आहे. शाळेच्या रंगोटीचं काम चालू आहे. हे आमचे विद्यार्थी मित्र बसले आहेत. त्यांचा दंगा सुरू आहे, कारण त्यांना मोकळीक देण्यात आलेली आहे. या वर्गामध्ये आम्ही येणाऱ्या मान्यवरांची आणि आमच्या शिक्षक बंधू भगिनींचे बैठक व्यवस्था केलेली आहे. खूप सुंदर प्रकारे श्री चव्हाण सरांनी या ठिकाणी या बोर्डचं लेखन केलेलं आहे. छान अक्षरामध्ये त्यांनी हे लेखन केलेलं आहे. आमचे शिर्के सरही काही कमी नाहीत. त्यांचं हार्मोनियम वाद्य वाजवण्याची जी शैली आहे ती खूपच छान आहे. त्यांनीच बघा महाराष्ट्रातलं प्रसिद्ध 440 करंट माझा हे गीत लिहिलेलं आहे. आजच्या शिक्षण परिषदेमध्ये आमचे विद्यार्थी खूप आनंदी आहेत. तसेच आजच्या शिक्षण परिषदेसाठी माता सावित्रीबाई फुले आणि सरस्वती देवी यांच्या प्रतिमेचं पूजन करणार आहे. तसं कोणत्याही कार्यक्रमाला हे खूप महत्त्वाचंच असतं. त्याशिवाय पहा की या दुसऱ्या वर्गाची रंगरंगोटी अजून सुरू आहे, पूर्णत्वास गेली नाही. परंतु वरांड्यामध्ये आमच्या पेंटर साहेबांनी खूप छान प्रकारे लेखन केलेलं आहे. शिवाय छान आकृत्या काढलेल्या आहेत, वाहतुकीचे संदेश दिलेले आहेत, जेणेकरून मुलांना ते समजावं. शिवाय वर्गामध्ये बोलक्या भिंती करणं काम सुरू आहे. खूप छान प्रकारे त्यांनी बोलक्या भिंती केलेल्या आहेत. त्यांना जे जे कंटेंट दिले ते ते कंटेंट त्यांनी खूप छान प्रकारे या ठिकाणी रंगवले आहेत. सोबत जलचक्राची आकृती जी विद्यार्थ्यांना पाऊस कसा पडतो हे समजवतं आहे, जेणेकरून आमची इच्छा आहे आमचे विद्यार्थी खूप बोलके असावे. या आमच्या ताई आणि अंगणवाडी ताई यांनी आज विद्यार्थ्यांसाठी वेगळा काहीतरी मेनू म्हणजे जेवणाची सोय खूप छान प्रकारे केली आहे. हे आहेत आमच्या केंद्राचे केंद्रप्रमुख DT Shinde साहेब आणि शिक्षक सहकारी. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.